गुड मॉर्निंग बाप्पा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. चला तुम्ही सुद्धा चालायला चला. आहो पण येतात माझ्यासोबत. आहो आज काय सकाळी सकाळी मोबाईलमध्ये काय करताय? ही सवय माझी आहे, तुमची नाही आहे. सव्वा पाच होत आहेत.
या ब्रह्मांडामध्ये फक्त चांगल्या गोष्टी आहेत. आपल्या कठीण परिस्थितीत ज्यांना आपण वाईट म्हणतो, समजतो, त्यांच्यामध्ये सुद्धा चांगल्या गोष्टी दडलेल्या असतात. कोणत्याही परिस्थितीकडे नव्या दृष्टिकोनातून बघायला शिकायला हवं. जर आपण प्रत्येक परिस्थितीमध्ये चांगलंच शोधण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला ते नक्की सापडेल. ती परिस्थिती वाईट असल्याचा आपला भ्रम दूर होईल आणि चांगल्या गोष्टी स्वतःकडे आपण ॲटोमॅटिक आकर्षित करू. हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. हे मी आत्ता काय दाखवलं तुम्हाला माहिती आहे? तर ही बेन्झाईल पेरॉक्साईड क्रीम आहे. जेल स्वरूपात असते ही, जेल म्हणू शकता क्रीमपेक्षा. तर डर्मॅटॉलॉजिस्टनीच मला दिलेली आहे. आता पुन्हा मला मी ज्या काही दोन महिने हार्मोनच्या गोळ्या खाल्ल्या त्याच्यामुळे ॲक्ने आलेले आहेत, पिंपल्स आलेले आहेत. तर जेव्हा हे पिंपल्स ॲक्टिव्ह असतात ना, तर तेव्हा इथे अंघोळीनंतर दोन तास मी मॉइश्चरायझर वगैरे लावलेलं आहे, त्यानंतर दोन तास हे बेन्झॉल पॅरॉक्साईड इथे लावून ठेवायचं आहे. म्हणजे काय होतं, बॅक्टेरिया किल करण्याचं ते काम करतं आणि जर का आसपास अजून ॲक्ने येणार असतील ना तर येत नाहीत, म्हणजे तिथल्या तिथे त्या मरून जातात बॅक्टेरिया. जनरली बेन्झॉल पेरॉक्साईड आपल्या ॲक्नेवरती कशा पद्धतीनं काम करतं हे जर तुम्हाला डिटेलमध्ये जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही गुगल करू शकता, लगेच तुम्हाला बेसिक ही सारी माहिती मिळेल. आजचा दिवस इतका बिझी असणार आहे ना, इतकी काही कामं मी प्लॅन करून ठेवली आहेत. गावी जाण्याचा आदला दिवस आहे हे. आणि माझे शॉर्ट्स व्हिडिओ पाहून काही जणींना वाटलं असेल की आज गावचा व्लॉग येईल आणि हिने तर चक्क पुण्यातला व्लॉग टाकला आहे. तर बघा तुम्ही की माझं आजचं शेड्यूल म्हणजे हे जे होतं गावाला जायच्या आदल्या दिवशीचं ते किती टाईट होतं, त्यामुळे मला एडिटिंगसाठी बिलकुल वेळ नाही मिळाला. आणि गावी गेल्यानंतर तर एडिटिंग करण्याचा किंवा ते अपलोड करण्याचा प्रश्नच येत नाही. एकतर नेटवर्क नसतं किंवा डेटा नाही पुरत मोबाईलचा. घरी कसं आता वायफायची सवय झाली आहे. तर मी आजच्या ब्रेकफास्टमध्ये माझ्या आवडीचा आणि पटकन बनणारा नाचणीचे डोसे बनवले. तोपर्यंत मी पहिल्यांदाच फ्लिपकार्ट मिनिट्सवरून काहीतरी ऑर्डर केले आणि तुमच्याचपैकी मला म्हणजे बऱ्याच जणींनी कॉमेंट केल्या होत्या की तू हे ट्राय करू शकते गडबडीच्या वेळेला, जेव्हा तुला कमी वेळेत काही मागवायचं असेल तर. तर मी ही ऑर्डर टाकली आहे बेसिक. म्हणजे मी बघितलं की यार खरंच हे अकरा मिनटात येते का, आणि मी ते टाईम पाहत बसले होते आणि लिटरली ते सात आठ मिनटातच रिसीव्ह झालं आहे मला.
माहेरी जाण्याची ओढ आहे ही, किती छान वाटत असतं ना. मी तरी खूप महिन्यांनी निघाली आहे राव, म्हणजे इतकं भारी वाटत होतं मला. कामही होतं तितकं, पण इतकं काही नाही हो, जितकं आई आपल्यासाठी करते ना तितकं आपण नाहीच करू शकत, किती काही केलं तरी, हो की नाही. आणि माझा काय अट्टाहास असतो की या वयात आईवडिलांना स्वतःच्या हातचं काहीतरी द्यावं. विकतचं काय, तर तेही अगदी फायनान्शियली स्ट्रॉंग आहेत, घेऊन खातातच, पण आपण आपल्या हातचं. आणि आमच्याकडे ना एक सवय आहे, कितीही पहाटे लवकर निघायचं असू द्या, चपाती भाजी आईवडिलांसाठी घेऊन जायचंच आपल्या हातची. आणि त्याच्याच सोबत मी ना, माझी आई निघाली आहे दक्षिण भारतात फिरायला, तर तिच्यासाठी काही ड्रायफ्रूट्सचे लाडू आणि मुलींच्यासाठी म्हणजे भावाच्या मुलींच्यासाठी थोडासा हातचा माझ्या खाऊ. तर विकतचं तर असतंच हो सोबत, पण स्वतःच्या हातचं करून घेऊन जाण्यात काही वेगळीच मजा असते, सॅटिस्फॅक्शन मिळतं मनाला आपल्या. पण त्या अगोदर मी इथे आता ना प्रितीश येतोय साडेतीन वाजता, तर त्याच्याचसाठी नूडल्स बनवते आहे. खूप दिवसापासून बिचारा मागे लागला होता की मम्मी नूडल्स नाही बनवले तू, खूप दिवस झालं, माझ्यासाठी छान नूडल्स बनव. तर अगदी आज व्यवस्थित सागर संगीत ही रेसिपी मी बनवणार आहे नूडल्सची. तर चिंग्सची मी नूडल्स यूज करते आहे. तुम्ही पाहिलात की पाण्यामध्ये थोडंसं मीठ, तेल टाकून मी ते बॉईल करून घेतले आणि लगेचच स्टेनरमध्ये स्टेन करून थंड पाण्याने धुवून घेतले, म्हणजे मोकळ्या मोकळ्या होतात नूडल्स. कांदा, गाजर, शिमला मिर्च, लसूण, टोमॅटो हे सारं उभं उभं व्यवस्थित चिरून घेतलं आणि कोबीसुद्धा. तसाही थोडा कोबी शिल्लक होता आणि गावी जायच्या अगोदर मला तो संपवायचा होता. मला माहिती होतं हे लो दोघंजण काय चपाती भाजी वगैरे जास्त <laughs> बनवणार नाहीत. अहो ना स्वयंपाक येतो बरं का, आणि त्यांनी बनवलासुद्धा या दोन तीन दिवसामध्ये. अगदी छान अंडाकरी बनवली, चपाती बनवली, पनीर घरी बनवलं आणि बऱ्यापैकी छान त्यांनी किचन सांभाळलं. प्रितिशला बाहेरचं जास्त काही खायला देऊ नका असं मी बजावून सांगितलं होतं, तर ते अगदी तंतोतंत त्यांनी फॉलो केलं. तर ते जाऊ द्या, आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. हे बघा भाज्या अशा छानपैकी मी भाजून घेतल्या, अगदी लसूण पण टाकायचा, हां मस्त होतात अशा नूडल्स. इथपर्यंत ही रेसिपी अगदी हेल्दी आहे आणि आता यामध्ये आपण जे काही ॲड करतो ना ते मात्र अनहेल्दी आहे, पण काही पर्याय नाही हो, याच्याशिवाय चवही येत नाही नूडल्सना. आणि म्हणूनच कमीत कमी प्रमाण असतं नूडल्स बनवण्याचं माझ्याकडे. तर त्यामध्ये मी पुन्हा काय काय टाकलं तर tomato ketchup, vinegar, soya sauce आणि शेजवान चटणी. मस्त बनल्या होत्या नूडल्स.
मला माहिती आहे खूप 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 महिन्यांनी आज मिळणार आहे.
आई ग, अरे सगळं प्रिपरेशन सोबत एकदम.
कधी बनलं होतं यापूर्वी आठवतंय?
आठवत नाही. शेजवान चटणी सॉस, बाप रे मजा.
ये आवरून ये.
हा आलो.
बघा किती छोट्या छोट्या गोष्टींमध्ये या मुलांची खुशी असते. खुश झाला अगदी प्रितीश. म्हटलं याला आता पहिल्यांदा ना पे पोट भरून खायला देऊया, म्हणजे रात्रीच्या स्वयंपाकाला लेट जरी झालं ना तरी काही हरकत नाही आणि मग आपण कामाला सुरुवात करूया. तर मी ना नेहमी चितळेंचेच गुलाबजाम बनवते. चितळेंचंच पॅकेट आणते ते प्रीमिक्सवालं, पण ते मला आज भेटलं नाही आणि डीमार्टमध्ये जाण्याइतपत माझ्याकडे वेळ नव्हता. ऑनलाईन कुठेही चितळेचं आज अवेलेबल नव्हतं, म्हणून मग मी एम टी आर आणि गिट्स असे दोन पॅकेटं ऑर्डर केली आहेत आणि आता हे दोन्ही मिक्स करून याचे गुलाबजाम बनवते. पहिलाच हा माझा ट्रायल असणार आहे या पिठाचे, म्हणजे हे पीठ हे प्रीमिक्स वापरून गुलाबजाम बनवण्याचा. कारण ना मला नेहमी चितळेचीच बनवायची सवय आहे आणि ते छान बनतात. मी असं ऐकलं होतं की हे गिट्स एम टी आर इतकं काही चांगलं बनत नाही, पण काय करणार, माझ्याकडे आज ऑप्शन नव्हता. मी काय करते, गुलाबजाम तळायला सुरुवात केली ना लगेचच साईडला पाक बनवायला सुद्धा ठेवते. आणि ॲक्च्युली काही एक तारी पाक वगैरे आपल्याला बनवायचा नसतो गुलाबजामसाठी. तर इथे साखर मात्र मी माझ्या प्रमाणानुसार घेते, पॅकेटवर जसं लिहिलेलं असतं ना तसं नाही घेत. आणि एक त्यामधला कोणता तरी आयटम गरम आणि बाकीचा दुसरा कोमट, म्हणजेच पाक हा गरम असेल तर गुलाबजाम तळलेले हे गरम असायला नकोत, प्रॉपर थंड झालेले असायला हवेत, नाहीतर पूर्णपणे त्याचा चिखल होतो. तर हे फॉलो केलं की छान बनतात गुलाबजामुन. मैत्रिणीशी बोलत बोलत मी खारीक कुटून घेतली, सॉरी कुटून नाही, त्यामधल्या बिया काढून घेतल्या. मागच्या वर्षी माझी आई उत्तर भारतात फिरायला गेली होती, तेव्हा पण मी एक प्रकारचे तिला लाडू दिले होते आणि ती मला बोलली की अगं खरंच तुझ्या या लाडवाने खूप एनर्जी राहिली मला आणि छान वाटलं, अजिबात असं हे होत नव्हतं. म्हणजे नाही का तिला एखाद्या दिवशी ब्रेकफास्ट आवडला नाही तर ती ती लाडूच खायची. आणि मी तिला सांगितलं होतं रोज सकाळ आणि संध्याकाळ एक एक लाडू खात जा. तर म्हणूनच म्हटलं आपण यावर्षीही लाडू बनवूया, पण यावर्षी मी थोडेसे वेगळे बनवते, मी अजूनच हेल्दी बनवण्याचा प्रयत्न केला यावेळेला. तर मी काय केलं, कढईमध्ये तूप टाकून मस्तपैकी दोन पॅकेट मखाणाचे छान भाजून घेतले, थोडे थोडे अगदी ते कुरकुरीत होईस तोपर्यंत. त्यानंतर पुन्हा कढईत तूप टाकायचं आहे आणि त्यामध्ये काजू, बदाम आणि भोपळ्याच्या बिया या साऱ्या व्यवस्थित भाजून घ्यायच्या. हे भाजून झालं की अर्धकच्चं भाजून झालं की त्यामध्येच मी चण्याची डाळ, म्हणजे फुटाणे बोलतात ना याला, आपण डाळं बोलतो, तर ते टाकायचं आहे, कारण याने ना छान लाडवाला बाइंडिंग येतं. आणि जर का तुम्हाला हे डाळं वापरायचं नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा टाकू शकता, नाचणीचं पीठसुद्धा तुपामध्ये खमंग भाजून यामध्ये ॲड करू शकता. पण मला बेसिकली हे डाळं आवडतं, याने चवही छान येते. तर हे भाजून झालं, हे काढायचं, थंड व्हायला ठेवायचं. लगेचच त्या कढाईमध्ये पुन्हा तूप ॲड करायचं आणि सुकं खोबरं छानपैकी भाजून घ्यायचं. खारीक तर आपण सुरुवातीलाच भाजून घ्यायची आहे.
सगळं काही भाजून झालंय, हे सगळं थंड होत आहे तोपर्यंत एक असा कडक चहा स्वतःच्या हातचा करून प्यायचा आहे. आता अर्थातच दुसरं कोणी नाही आहे करायला. आणि प्रीती झोपलाय, त्यालाही उठवायचं आहे. मला सांगून झोपला की साडेपाचला उठव, पण पावणे सहा होत आहेत आत्ता, अंधार पडायला लागलाय. तर त्यालाही एक कडक चहा आणि माझ्यासाठी एक कडक चहा. तोपर्यंत हे सारं थंड होत आहे आणि भरपूर बनणार आहेत लाडू. म्हणजे आहोंच्यासाठी, प्रीतीसाठी पण इथे ठेवणार आहे आणि उरलेले आईसाठी. आईसाठी जास्त ठे घेऊन जाणार आहे, उरलेले यांना ठेवणार आहे. तर आत्ताच आठवलं, फ्रीजमध्ये साईचा डब्बा काढायला गेले की आता साई साठवूया, नवीन डब्बा केला. तोपर्यंत आठवलं की हे दिसलं, आठवलं नाही, समोर दिसलं, हे जुनं जे काही आपण साईचं दही लावून ठेवलंय याचं तूपही काढायचं आहे. म्हणजे सगळी कामं मी काही आजच्याच दिवसासाठी ठेवली होती की काय असं वाटायला लागले मला. म्हणजे अजून बॅग पॅकिंग नाहीये, हे लाडू बांधायचे, रात्रीचा स्वयंपाक करायचा. ठीक आहे, असंच इलेव्हन्थ आवरवरती मला काम करायची सवय आहे, युद्ध पातळीवरती. अशाच वेळेला काही जणांचा मेंदू आहे ना तो असा जास्त ॲक्टिव्ह होतो आणि ती माणसंही ॲक्टिव्ह होतात. <laughs> फॉर एक्झाम्पल मी, माझ्याबद्दलच बोलतीये मी, की जेव्हा निवांत असतो तेव्हा ही कामं सुचत नाहीत. हे खरं तर दोन तीन दिवस झालं हे दही लावून. काल वेळ होता माझ्याकडे, काढायला हवं होतं की नाही, काल रिलॅक्स केलं हां, आणि आज हे सारे एकत्र दिसायला लागले. तसं ठेवूही शकते मी हे, आहो काढतील पण नको. शेंगदाण्याचं कूटही संपलं होतं म्हणून मध्येच शेंगदाणे भाजून घेतले, तर तेही कूट करून ठेवायचे. हे सगळं बारीक करायचं, लाडू बांधायचे आणि आता रात्रीच्या स्वयंपाकात बघायचं काय करायचं ते. चला पहिल्यांदा चहा करून घेते गरमागरम कडकवाला, म्हणजे असं स्ट्रॉंग, जास्त पावडरवाला.
चहा घेतला आणि पटकन लगेच हे सारं मिक्सरला बारीक करून घेते. आता इथे मी माझा ब्लेंडर नाही यूज करणार आहे, कारण यामध्ये सगळ्यात हार्ड आयटम म्हणजेच खारीक आहे आणि ती जर का त्या ब्लेंडरच्या भांड्याला घासली गेली तर फुकटचे स्क्रॅचेस येतील. म्हणून मग मी पुन्हा मिक्सर काढला, जो मी आता पोटमाळ्यावर ठेवून दिला होता, तर त्याला खाली काढून प्रॉपर मिक्सरला आज हे सारं बारीक करते. आणखी एक करेक्शन की जे इथं मी तुम्हाला हे दाखवते ना बारीक केलेलं हे सारं, तर हे मला पुन्हा डबल बारीक करावं लागलं आहे. याच्यापेक्षा तुम्ही तुम्हाला जर काही लाडू बनवायचे असतील ना तर याच्यापेक्षा तुम्ही अजून बारीक करा, कारण ना गूळ घातल्यानंतर ते लाडू बांधले जात नव्हते. मग मी काय केलं, पुन्हा थोडासा गूळ चिरून घेतला आणि यामध्ये थोडा थोडा ॲड करून लिटरली आहोंनी मला ते बारीक करून दिलं. आहोंनी बारीक केलं आणि मग मी लगेच लाडू बांधून घेतले. आहोंना मी ओढून आत आणलं आहे, कारण मी म्हणत होते मी रोपांना पाणी घालते, तुम्ही नका घालू, का घालताय? त्यांचं सुरू होतं तर तू उद्या सकाळी सकाळी लवकर जाणार आहेस, मी आत्ता सगळ्या झाडांना पाणी वगैरे घालून घेतो, कामं तुला आवरू लागतो. म्हटलं बरं ठीक आहे. आणि चला आता लाडू बांधायची वेळ आहे. तर पुन्हा खूप सारं तूप घ्यायचं आहे कढाईमध्ये आणि त्यामध्ये चिरलेला गूळ टाकायचा आहे.
या तुपामध्ये तो गूळ सारा वितळवून घ्यायचा आहे. हे मी ॲड केलंच होतं त्यामध्ये, पण तरीही लाडू बसत नव्हते आणि म्हणून पुन्हा अर्धा किलो गूळ चिरावा लागला आणि ते ब्लेंडरला अहोंना फिरवावं लागलं. तर हेच मी तुम्हाला मगाशी सांगत होते. तर हे करेक्शन होतं या लाडवांच्या रेसिपीमध्ये. पण काय लाडू बनतात हो, वा वा वा, मस्तच. यानंतर लाडू बांधून घेतले दोघांनी मिळून आणि लगेचच रात्रीच्या स्वयंपाकाला सुरुवात केली. आज मी स्वयंपाकात बनवणार होते मस्त वांग्याची भाजी, अगदी तर्रीदार. मला खूप मूड झालेला तिखट खायची. ह्या दिवाळीच्या गोड गोड खाण्यामुळे असं झालं की तोंडाची चवच गेली आहे आणि या गोडामुळे सुद्धा ॲक्ने येऊ शकतात बरं का. आपण जे काही हे गोड खातोय ना दिवाळीचं, त्याच्यामुळे सुद्धा येऊ शकतात, कारण ते तेलकटही आहे आणि गोडही आहे. तर म्हणूनच ही भाजी बनवायची होती. कितीही कंटाळा आला तरी स्वयंपाक हा पूर्ण बनवायचाच हे ठरवलं होतं. उद्यासुद्धा मला पहाटे उठून दिवसभराचा म्हणजे सकाळचा आणि संध्याकाळचा सुद्धा स्वयंपाक करून ठेवून जायचा आहे. बघूया आता कसं कसं होणार आहे, येणाऱ्या व्लॉग्समधून तुम्ही पाहालच. तर हे बघा, हे अशा पद्धतीनं मी वांगं बनवते आणि अशा पद्धतीनं सुद्धा अगदी तर्रीदार छान बनतं. कधी कधी आपण काय करतो की मसाला सगळा एकत्र करून तो वांग्यात भरून वांग्याला फोडणी देतो, पण जेव्हा खोबरं ओलं असतं ना तेव्हा मी पर्टिक्युलर हे अशा पद्धतीनं फोडणी देते की तेलामध्ये लसूण, खोबरं, अद्रकची पेस्ट टाकली, जिरे मोहरी टाकलं, कढीपत्ता टाकला, लाल तिखट आपला घरचा मसाला टाकला आणि तो छान भाजून परतून घेतला आणि आणि त्यानंतर त्यामध्ये असं शेंगदाण्याचं कूट टाकून याला तेल सुटेपर्यंत छान भाजून घेणार. हिंगही टाकायचं आठवणीनं, कारण वांगं हे विदाऊट हिंग छान लागत नाही, हिंग पाहिजेच. तसं तर मी आता हिंग प्रत्येक भाजीत वापरते. आणि वांगी चिरून अशी मी पाण्यात ठेवून दिलेली होती, ती यामध्ये ॲड केली आणि वरून गरम पाणी आणि मीठ ॲड केलं. मस्त भाजी झालेली होती ही. आणि लोखंडी कढाईमध्ये ना पर्टिक्युलर भाज्यांना चव अप्रतिम येते. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणींनी ही कढाई घेतली असेल, घेतली नसेल तर नक्की घ्या. अशा भाज्या खूप टेस्टी बनतात या कढईमध्ये, खरंच चव अगदी दुप्पट लागते. म्हणजे नॉर्मल स्टीलच्या भांड्यामध्ये केलेली भाजी आणि या लोखंडी कढाईमध्ये केलेली भाजी करून बघा, तुम्हाला फरक ऑटोमॅटिक जाणवेल. आणि यानंतर माझ्या भाकरी.
लाडू बांधलेत मी <laughs> आणि बाजूला हो म्हणे, तू नको घेऊ, तू घेऊ नको म्हणे, मी घेणार का, तर भरोसा नाही ते बाऊल पोहोचेल की नाही डायनिंग पर्यंत. वा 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 वा, सांगा मला कसं झालंय. छोटूसा होता हा. आ
अप्रतिम.
टेस्टी आहे ना एकदम.
हम्म.
हे बघा खूप झाले हो, त्यामुळे वेळ गेला खूप सरायला आणि खूप लागणारच आहेत.
ठरवल्याप्रमाणे सगळं काही आजचं दिवसभराचं काम झालेलं आहे, पण इतक्यातच संपलेलंही नाही आहे काम अजून, बरंचसं काम अजून बाकी आहे. तर आता जेवण करून घेणार आहे. त्या अगोदर मी तुम्हाला दाखवलं की कुठपर्यंत आली आहे तयारी. जेवणानंतर लगेचच लोणी काढून घेते आहे आणि आजसुद्धा मी काय करणार आहे, ब्लेंडरनी म्हणजेच हा हँड मिक्सर आहे याने हे फिरवून जस्ट फ्रीजला ठेवून देणार आहे. सकाळी पुन्हा लोणी काढेन मी आणि कडवेन किंवा मग आहो कडवतील ऑफिसमधून आल्यानंतर दुसऱ्या दिवशी. आणि खूप जास्त निघतं लोणी हे मी ऑब्झर्व केले आणि म्हणूनच सध्या मी तीच पद्धत ठेवली आहे. यानंतर हे काय करते मी तर उद्यासाठीची कणिक मळून ठेवते आहे, कारण खूप साऱ्या चपात्या करायच्या होत्या. म्हटलं सकाळी गडबड नको व्हायला.
किती गुणी बालक ग, किती गुणी बालक. काय म्हणतात त्याला? Double check.
सिस्टमॅटिकपणा.
माझ्या माझ्या पॅकिंगवर भरोसा नाहीये.
नाही नाही, हे झाकण निघणार नाही, कैची दे जरा. हे बाकीच्यांचं काही टेन्शन नाही, ह्याचंच काय.
ठीक आहे.
दिवसभर घरातली कामं, ऑफिसची कामं आणि ही एक्स्ट्राची कामं करूनसुद्धा कंटाळा आलेला नाही आहे. का तर ओढ आहे माहेरची. तर उद्यापासून दोन तीन व्लॉग तर ॲटलिस्ट माहेरचे येतील, नक्की बघा. खरं तर लग्न झाल्यापासून असं खूप कमी वेळा झालं आहे की मी एकटीच गावी गेली आहे. मी नेहमी आहोंच्या सोबतच जाते. म्हणजेच काय हो थोडक्यात की आहोंना सोडून मी जास्त राहिलेलीच नाही आहे. या अठरा वर्षात हार्डली मी तीन चार महिने त्यांना सोडून राहिलेली असेल, बस एवढंच. एकतर स्वतःच्या डिलिव्हरीच्या वेळेला आणि एकदा आईचं ऑपरेशन झालं होतं त्यावेळेला पंधरा दिवस, एवढंच काहीचं ते. त्याचमुळे सवय राहिलेली नाही आहे या दोघांना सोडून राहण्याची. कितीही आपण एन्जॉय करत असो, कुठेतरी आपल्या बॅक ऑफ the माइंडला असतं की यार आहो सोबत असते तर, प्रितीश माझ्यासोबत असता तर. आणि आजी आजोबांनीसुद्धा प्रितीशला खूप मिस केलं. चला मग वेळेप्रमाणे म्हणजे ठरवल्याप्रमाणे दहा वाजता सगळं काही झालेलं आहे. उद्या पहाटे मला लिटरली तीन साडेतीन वाजता उठावं लागणार आहे, तरच सगळं काही ठरल्याप्रमाणे होणार आहे. बघूया मग नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटू आपण नक्की. हा व्लॉग आवडला असेल तर एक लाईक करा, नवीन असाल, मला पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईबही नक्की करा. Bye, love you all.